नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogs मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चेहरा गोरा आणि उजळ होण्याचा आणि कुठल्याही प्रकारचा टॅनिंग जर चेहऱ्यावर असेल ते या उपायामुळे आज पूर्णपणे नष्ट होणार आहे. अगदी सोपा आणि घरगुती उपाय सांगणार आहे, तेही आपल्या घरी अवेलेबल असलेल्या वस्तूंपासूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे पण तितकाच जबरदस्त आणि तितकाच फायदेशीर आहे. तर बघा, हा उपाय करण्यासाठी स्टेप नंबर 1, आपले केस जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. तर ही एक महत्त्वाची स्टेप आहे. तुम्हाला वाटेल ही स्टेप काय म्हणजे खूप महत्त्वाची आहे का, तर केस बांधू नका, मग तुम्हाला कळेल की ही स्टेप किती महत्त्वाची आहे. तर सर्वात आधी आपल्याला केस जे आहे ते व्यवस्थित बांधून घ्यायचे आहे. मी माझे केस व्यवस्थित बांधून घेतले. त्यानंतर जर तुमच्याकडे बेल्ट वगैरे असेल तर तो केसाला बेल्ट सुद्धा तुम्ही लावून, कारण आपण जे आपल्या चेहऱ्यावरती लावणार आहे ते केसांवरती येऊ नये, कारण की केसावरती लागल्याने केस चिकट होतात. तुम्ही जर आंघोळीच्या आधी हे लावत असाल तर खूप चांगलं, पण आंघोळीच्या नंतर जर तुम्ही लावत असाल तर चेहरा वगैरे धुतल्यानंतर सुद्धा केसांवरती ते अटकल्यासारखं तुम्हाला दिसेल. तर सर्वात आधी मी असे केस वगैरे बांधून घेतले. आता स्टेप नंबर 2, ज्यात आपल्याला आपला चेहऱ्याला लावायचा पॅक तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहे बेसन. तर बघा, बाजूला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये सर्वात आधी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच आपलं बेसन काढलेलं आहे. बेसन हे आपल्याला ओरिजिनल बेसन पाहिजे, कारण कधी कधी काय होते ना की आपण हरभऱ्याच्या डाळीमध्ये तुरीची डाळ मिक्स करतो आणि असंच बेसन आपण दळून आणतो आणि तेच बेसन आपण चेहऱ्याला लावायला घेतो. तर आपल्याला ते बेसन न वापरता आपल्याला इथं ओरिजिनल म्हणजे नुसतं चना डाळीचंच बेसन आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तर एक चमचा जो आपला पोहे खाण्याचा एक चमचा असतो, तर त्या चमच्याने मी एक चमचा बेसन इथे घेतलेला आहे. त्यामध्ये बघा सहद टाकलेला आहे, थोडं सहद टाकायचं, एक चमच्यापेक्षाही कमी आपल्याला इथे सहद वापरायचं आहे. तर हे सहद तुम्हाला इथे कलर याचा चेंज झालेला आहे, हा लाल कलरमध्ये तुम्हाला दिसत असेल, कारण हे जे सहद आहे ते खूप जुना आहे, त्यामुळे याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे घ्यायचं आहे ते कच्चं दूध. कच्चं दूध या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. कच्चंच दूध शक्यतो वापरा, जर कच्चं नसेल गरम केलेलं असेल तर गरम केलेलं दूध सुद्धा चालतं. दुधाऐवजी दही सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. जर तुमच्याकडे हळकुंडाची हळद असेल, ओरिजिनल हळद या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे, आणि जर घरची हळद असेल तर घरचं चालेल. तर या ठिकाणी आपल्याला बेसन, हळद, कच्चं दूध आणि मध हे सर्व एकत्र करून घ्यायचं. आणि हा लेप वगैरे तयार करून झाल्यानंतर लावण्याआधी आपला आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या नेहमीच्या फ्रेश वॉशने किंवा साबणाने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. सकाळच्या वेळेस आपल्या चेहऱ्यावरती कुठलाही मेकअप नसतो, तरीही जो चेहरा आहे तो आपला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला तयार झालेला लेप आपल्या चेहऱ्यावरती लावायचा आहे. तो मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेत आहे आणि एकदा पूर्ण पातळ अशी लेअर आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायची. त्यानंतर जे आहे ते पूर्ण जाडसर चेहऱ्यावरती लावून घ्यायची. यामुळे आपल्या चेहऱ्याचा काळवटपणा जो आहे तो पूर्णपणे कमी होणार आहे. हे एक आठवडाभर चेहऱ्यावरती रेग्युलर लावायचं आहे, त्यामुळे तुम्हाला छानसा रिझल्ट मिळणार आहे. घरगुती उपाय आहे आणि त्यामुळे रेग्युलर करणे खूप आवश्यक असते. बेसन तर आपण खूप आधीपासून जे आहे ते आपल्या चेहऱ्यावरती वापरताना आपल्या घरातील बऱ्याचशा लोकांना पाहिलेलं आहे. त्यामुळे बेसनाचे जे फायदे आहे ते तुम्हाला बऱ्याच लोकांना जे आहे ते माहिती आहे. मी वेगळं तुम्हाला काय सांगणार आहे, तर लावून बघा. खूप सुंदर अशी ही आपली घरगुती रेमेडी आहे. कुठलंही केमिकल वापरण्यापेक्षा घरगुती उपाय जे आहे ते खरंच खूप जबरदस्त असतात. करून पहा, जबरदस्त, मस्त, स्वस्त असा हा उपाय आहे. आता जे आपल्या चेहऱ्यावरती हे जे आपण पेस्ट लावून घेतलेली आहे, सर्वात आधी पातळ अशी लावून घ्या. त्यानंतर जाडसर जो आहे तो चेहऱ्यावरती हा लेप लावून घ्या. त्यानंतर हा लेप तुम्हाला पूर्णपणे सुकू द्यायचा नाहीये, कारण सुकल्यामुळे जे आहे ते आपला चेहरा आवडल्यासारखं होतो आणि डोळ्याच्या ज्या भोवती आहे ही जी स्किन आहे आपली खूप नाजूक असते. तर या ठिकाणी शक्यतो तुम्ही लावूच नका. जर लावायचं असेल तर ते धुण्याच्या 5 मिनिटं आधी तुम्ही हे इथे डोळ्यापाशी तुम्ही आणि डोळ्याच्या भोवती सुद्धा पूर्ण असं लावून घेऊ शकता. त्यानंतर चेहरा पूर्ण सुकू द्यायचा नाही. ज्या ठिकाणी पतली लेअर असेल बघा दिसत असेल त्या ठिकाणी लवकर सुकलेला आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही जाडसर असा लेप लावलेला आहे त्या ठिकाणी सुकायला वेळ लागेल. तर 10 मिनिटे याला सुकण्यासाठी मला लागले होते. तर 10 मिनिटानंतर जे आहे मी चेहरा एका स्पंजच्या साहाय्याने जो आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. कारण आपण जेव्हा नळावरती आपला चेहरा धुवायला जातो तेव्हा खूप सारं पाणी जे आहे ते वाया घालतो आणि पाणी जे आहे ते सुद्धा खूप असं वाया जातं. त्यामुळे एका कॉटनच्या साहाय्याने किंवा एखादी नॅपकिन वगैरे असेल त्याने तुमचा चेहरा तुम्ही आधी साफ करून घ्या आणि त्यानंतर चेहरा धुवून घ्या. तुम्हाला रेग्युलर वापरामुळे जे आहे त्याचा छान रिझल्ट मिळणार आहे. तर असा होता आजचा उपाय. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.